नमोदय मित्रांनो, द्वंद्व किंवा विवाद हे प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात घडतच असते. पृथ्वीवर असा एक सुद्धा मनुष्य तुम्हाला सापडणार नाही की त्याच्या आयुष्यात द्वंद्व, विवाद किंवा भांडण झालेले नाही. मित्रांनो, भांडणं कोणामध्ये होत नाही? भांडणं हे सगळ्यांमध्ये होतात. मित्रमैत्रिणींमध्ये भांडणं होतात, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडमध्ये भांडणं होतात, नवरा बायकोंमध्ये भांडणं होतात, बहीण भावांमध्ये भांडणं होतात, आई मुलांमध्ये भांडणं होतात, दोन कुटुंबांमध्ये भांडणं होतात, दोन फॅमिलीमध्ये भांडणं होतात, दोन कंपन्यांमध्ये भांडणं होतात. मित्रांनो, भांडणं हे कोणासोबतही आणि कुठेही होऊ शकते. काही लोक म्हणतात की छोटी मोठी भांडणं झालेली चांगली असतात, कारण त्याच्यामध्ये तुमचे नाते घट्ट होते. जेव्हा हीच भांडणं जेव्हा विकोपाला जातात तेव्हा या भांडणाचं रूपांतर एका मोठ्या वनव्यामध्ये होतं आणि तो जर वनवा शमला नाही तर खूप मोठं नुकसान होते. तर सगळ्यात मोठं नुकसान हे भांडणं झालेल्या दोन व्यक्तींच्या मनाचं होतं, कारण या भांडणामध्ये दोघांची मने ही खूप दुखावली जातात आणि जर त्या भांडणांमधून काही उपाय जर नाही निघाला तर आयुष्यभराची कटुता येते. म्हणूनच मित्रांनो, माझं एक असं म्हणणं आहे की आपण कुठलीही भांडणं होण्यापेक्षा ती भांडणं उद्भवू नये याचा आपण पहिलाच विचार केला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण काही प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून भांडणं उत्पन्नच होणार नाही आणि आपण सगळेजण सुखात आणि मैत्रीमध्ये राहू शकतो. आणि तसंही करून जर आपली कुणाशी भांडण झाले किंवा तुम्ही पाहिलं की कुठल्या दोन कुटुंबांमध्ये किंवा दोन कुठल्याही नात्यांमध्ये जर भांडणं झालं तर मित्रांनो, गौतम बुद्धाच्या 7 नियमांनी हे भांडण कायमचं मिटू शकतं आणि त्या भांडणाचं रूपांतर एका घट्ट मैत्रीमध्ये होऊ शकते. मित्रांनो, हे नियम तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेल्या दुःख निवारण्याच्या मार्गाचा एक भाग आहे. जेव्हा मित्रांनो कुठल्या पण नात्यामध्ये, कुठल्या दोन व्यक्तींमध्ये किंवा कुठल्या दोन कुटुंबांमध्ये जेव्हा असे द्वंद्व किंवा असा विवाद निर्माण होतो तेव्हा तुम्हालाही कधी टेन्शन येत असेल की या भांडणाचा उपाय कसा असेल, की या भांडणाला आपण कसं सोडवू शकू. तर मित्रांनो, तुम्हाला आता जराही घाबरता कामा नये किंवा तुमच्या मनाला जराही भीती वाटू देऊ नका, कारण आजच्या एपिसोडमध्ये आपण डिस्कस करणार आहोत गौतम बुद्धाने सांगितलेले दोन व्यक्तींच्या मधले किंवा दोन कुटुंबाच्या मधले भांडण मिटवण्याचे 7 असे नियम पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजचा एपिसोड सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग.
बोधियुग, buddha आणि त्यांच्या धम्माची उत्क्रांती.
मित्रांनो, जेव्हा कधीही तुम्ही तुमच्या आयुष्यात दोन व्यक्तींमधील किंवा दोन कुटुंबांमधील भांडणं जेव्हा पाहाल तेव्हा तुम्ही सिंपल अशी पहिली स्टेप करावी आणि तो गौतम बुद्धाने सांगितलेला पहिला नियम म्हणजे की दोन कुटुंबांना किंवा दोन व्यक्तींना एकमेकांसमोर बसवून सगळ्यांना सांगावं की एक्झॅक्टली विवाद काय आहे. जेव्हा दोन व्यक्ती त्यांचं झालेलं भांडण किंवा विवाद हे एकमेकांसमोर बसून मुद्देसूदपणे जेव्हा सांगतात तेव्हा तो मुद्दा किंवा ते भांडण एकमेकांना आणि बसलेल्या सगळ्या जणांना परफेक्टली सगळ्यांना समजून जातं. आणि जेव्हा हे भांडण मुद्देसूदपणे सगळ्यांना समजतं तेव्हा पुढचे मार्ग निघायला खूप सुकर जातं. तेव्हा पुढचा गौतम बुद्धाचा नियम असा आहे की त्या दोन व्यक्तींनी किंवा त्या दोन कुटुंबांनी शांतपणे विचार एककेंद्रित करून त्या भांडणाची सुरुवात कुठून झाली ते एकमेकांना आणि सगळ्यांना सांगावं. या गौतम बुद्धांनी सांगितलेल्या दुसऱ्या मार्गामुळे एकमेकांना किंवा इतर जणांना भांडण काय आहे आणि भांडणाचं कारण किंवा भांडणाचं मूळ काय आहे हे एकदम पद्धतशीरपणे कळून जातं. तिसरा आणि महत्त्वाचा गौतम बुद्धांनी सांगितलेला नियम म्हणजे त्या गोष्टी समजल्यानंतर हे भांडण कसं सोडवू शकतो याच्यासाठी उपाय शोधू लागणे. कारण जेव्हा भांडणं माहिती पडतात आणि भांडणाचं कारण माहिती पडतं तेव्हा तुमच्याकडे बऱ्यापैकी माहिती आलेली असते की या भांडणामधून उपाय कसा काढावा. मित्रांनो, गौतम बुद्धाने सांगितलेला सगळ्यात महत्त्वाचा आणि चौथा नियम म्हणजे जेव्हा मित्रांनो भांडण आणि भांडणाचं कारण जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांना सांगतात तेव्हा त्याच्यामधून काय बाहेर पडतं? एकच गोष्ट बाहेर पडते, याच्यातून एकमेकांच्या चुका बाहेर पडतात आणि एकमेकांच्या झालेल्या चुका त्या लोकांच्या निदर्शनास येतात किंवा त्या दोन पार्टींच्या किंवा त्या दोन व्यक्तींच्या निदर्शनास येतात. हे गौतम बुद्ध म्हणतात, जेव्हा पण मिस्टेक बाहेर येतात, जेव्हा पण चुका बाहेर येतात तेव्हा मित्रांनो त्या व्यक्तीने लगेच एकमेकांना बोट दाखवून कुणी किती चुक्या केल्यात हे न दाखवून देता आपल्या ज्या झालेल्या चुकी आहेत ते पहिलं मान्य कराव्या, त्या पहिलं मानून घ्याव्या आणि त्या चुक्या मानल्यानंतर आपण स्वतःला पहिलं माफ करूया. तेव्हा आपण आपली चुकी मानतो तेव्हा ते पहिलं पाऊल असतं दुसऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये प्रेम निर्माण करायला. तर मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की गौतम बुद्धाने सांगितलेला हा चौथा नियम हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे या 7 नियमांमधला. कारण स्वतःची चुकी ॲक्सेप्ट करायला आपला इगो किंवा आपला अहंकार हा शून्य करावा लागतो आणि जेव्हा आपला अहंकार आणि आपला इगो हा शून्य होतो तेव्हाच या भांडणाचा उपाय निघू शकतो किंवा हे भांडणं मिटवायला मार्ग निघू शकतात. जेव्हा आपण आपली चुकी कबूल करतो तेव्हा आपला अहंकार झिरो होतो आणि अल्टिमेटली आणि शेवटी आपण दुसऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये प्रेम निर्माण करण्यासाठी एक नवीन दरवाजा उघडतो. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, जेव्हा दुसरी व्यक्ती पाहते की आपण आपली चुकी ॲक्सेप्ट करतो तेव्हा 100% चान्सेस वाढतात, दुसरी व्यक्तीसुद्धा समजूतदारपणाची बाजू घेते आणि ती व्यक्तीसुद्धा स्वतःची चुकी मान्य करण्याची हिंमत दाखवू शकते. गौतम बुद्धाचा पाचवा नियम असा सांगतो की एकमेकांच्या चुका समजल्यानंतर त्यावर एकमेकांनी स्वतःची माफी मागून दुसऱ्यांना माफ करून या भांडणाला समाप्त करण्यासाठी काही डिसिजन घ्यावे आणि ते डिसिजन एकमेकांनी आणि सर्वांनी एकमताने गठीत करावे किंवा ते कन्फर्म करावे, कारण हा घेतलेला डिसिजन हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. तेव्हा त्या दोन व्यक्तींनी घेतलेला हा डिसिजन एकमेकांना आणि सर्वांना 3 वेळा बोलून दाखवावा. जेव्हा हा डिसिजन कोणाला मान्य असेल तर तो डिसिजन फायनल करावा. मित्रांनो, तो फायनल झालेला डिसिजन तुम्ही घेतल्यानंतर जेव्हा घडलेलं भांडण आणि त्याच्यामुळे निर्माण झालेलं वैमनस्य हे पूर्णपणे विसरून तुम्ही एकमेकांशी मैत्री करा. कारण भूतकाळामध्ये जे घडलं आहे ते वर्तमानामध्ये विचार करून तुम्ही तुमचं भविष्य उद्ध्वस्त करू नका. मित्रांनो, 6व्या नियमामध्ये गौतम buddha असं सांगतो की दोन्ही पार्टींनी किंवा दोन व्यक्तींनी घेतलेला डिसिजन हा एकमेकांनी आणि सर्वांनी त्याचे कठोरपणे पालन करावे, कारण त्या डिसिजनचे जेव्हा योग्यपणे किंवा काटेकोरपणे पालन होत नसेल तर तेव्हा तोच विवाद किंवा तेच भांडण परत उद्भवू शकतं. मित्रांनो, गौतम बुद्धांनी आपल्या शेवटच्या म्हणजे 7व्या नियमामध्ये एक असा एक संदेश दिला आहे की ज्याच्यामध्ये आपल्या जीवनाचं सार समजून जातं. मित्रांनो, तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, एक उदाहरण देतो, मला त्याच्यामधून हा संदेश एकदम उत्तमरित्या कळेल. ते म्हणजे तुम्ही पाहिलंच असेल की आपले किंवा आपले आजोबा किंवा आई वडील किंवा आपले जे पूर्वज होते ते जेव्हा पण असे कुठलीही भांडणं होत होती तेव्हा ते म्हणायचे की याच्यावर माती टाका किंवा या भांडणाला विझवून टाका, हे भांडणं मोठे होऊ देऊ नका. बरोबर आहे मित्रांनो, असंच काही म्हणायचे किंवा असंच काही त्यांचा बोलण्याचा उद्देश असायचा. कारण मित्रांनो, त्या म्हाताऱ्या माणसांना एवढं माहीत होतं की भांडणाने कोणाचंच भलं होत नाही आणि म्हणूनच मोठी आणि वयोवृद्ध माणसं हे सगळ्यांना एकच संदेश देतात की भांडणं झाली असेल त्याला तिथेच विझवा, त्या भांडणाला पुढे नेऊ नका, कारण त्याच्यातनं कुणाचंच भलं होणार नाही, त्याच्यातनं फक्त वैमनस्य वाढेल, एकमेकांमध्ये तणाव वाढेल आणि एकमेकांचे मन दुखवतील. मित्रांनो, एक छोटी गोष्ट तुम्ही समजा, जेव्हा कुठे पण आग लागते तेव्हा आपण त्याच्यावर पाणी टाकतो किंवा त्याच्यावर आपण माती टाकतो, ह्याने आग ही बुजून जाते. हे सगळ्यात एक चांगलं एक्झाम्पल आहे की जेव्हा पण कुठलं भांडण झालं त्या भांडणावर जर आपण पडदा टाकला किंवा त्या भांडणाला आपण वाढू दिलं नाही किंवा त्या भांडणाला आपण माफ केलं किंवा त्या भांडणाला आपण चांगल्यापणे एकमेकांशी बोलून त्या भांडणाला आपण तिथेच समाप्त केलं तर हे भांडण कधी पुढे जाणारच नाही आणि हे भांडण एवढं मोठं होणारच नाही. म्हणून मित्रांनो, मग हे एक उत्तम उदाहरण आहे एकमेकांची भांडणं मिटवायला. आणि असाच हा जीवन ज्योतीचा संदेश आणि दुःख निवारण्याचा मार्ग गौतम buddha आपल्या 7व्या नियमातून देतात. तर मित्रांनो, असे होते ते गौतम बुद्धाचे 7 भांडणं सोडवण्याचे किंवा विवाद सोडवण्याचे नियम. तर मित्रांनो, जरूर मला सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.